मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील विरकरवाडी म्हसवड येथे नालबंद यात्रेनिमित्त मान खटाव विधानसभा मतदारसंघातील जलनायक आमदार जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली विरकरवाडी येथील लोकमान्य गणेश मित्र मंडळाच्या वतीने मेगासिटी फाटी येथे शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी भव्य हिंदकेसरी बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले आहे. बैलगाडा विजेत्यांना एकूण तीन लाख पन्नास हजार रुपये बक्षीस ठेवण्यात आले आहे, अशी माहिती म्हसवड नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष आणि आयोजक दीपक बनगर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. या बैलगाडा शर्यतीमध्ये प्रथम क्रमांकास एक लाख रुपये बक्षीस आणि ढाल दिली जाणार आहे. हे बक्षीस आमदार जयकुमार गोरे यांच्या वतीने दिले जाणार आहे. द्वितीय क्रमांकास ऐंशी हजार रुपये बक्षीस आणि ढाल दिली जाणार आहे. हे बक्षीस विजय बनगर यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तृतीय क्रमांकास चाळीस हजार रुपये बक्षीस आणि ढाल दिली जाणार आहे. हे बक्षीस सिद्धनाथ आणि नागोबा भक्त यांच्या वतीने देण्यात येणार आहे. चतुर्थ क्रमांकास चाळीस हजार रुपये आणि ढाल दिली जाणार आहे. हे बक्षीस कैलासवासीय सखाराम विरकर, कैलासवासीय रमेश विरकर आणि कैलासवासीय जगदीश झिमल यांच्या स्मरणार्थ माजी उपनगराध्यक्ष दीपक बनगर यांच्या वतीने देण्यात येणार आहे. पाचव्या क्रमांकास तीस हजार रुपये बक्षीस आणि ढाल दिली जाणार. हे बक्षीस माजी नगरसेवक युवराज सूर्यवंशी यांच्या वतीने देण्यात येणार आहे. सहाव्या क्रमांकास वीस हजार रुपये बक्षीस आणि ढाल दिली जाणार आहे. हे बक्षीस मुंबई भाजपाचे युवा नेते प्रेमचंद मदने यांच्या वतीने देण्यात येणार आहे. सातव्या क्रमांकास दहा हजार रुपये बक्षीस आणि ढाल दिली जाणार आहे. हे बक्षीस शिरतावचे सरपंच हनुमंत वीरकर यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तर कुर्ला नागरी सहकारी बँकेचे संचालक दादासाहेब पुकळे यांच्या वतीने सर्व विजेता बैलगाडीला ढाल देण्यात येणार आहे. नालबंध्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य हिंदकेसरी बैलगाडा शर्यतीला महाराष्ट्रातील नामवंत आणि नावाजलेले बैलगाडा जोड्या सहभागी होणार आहेत. तर या बैलगाडा शर्यतीचा बैलगाडा प्रेमी आणि बैलगाडा मालक यांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक दीपक बनगर यांनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.